ओम साईराम भावानो, शुभ सकाळ. इथं आता झाली आहे सकाळ, आमचं पॅकिंग चालू आहे आणि थोड्या वेळातच निघू आंघोळ वगैरे करून. चला मंडळी, भेटू थोड्या वेळाने, मग मी करतो इंटरव्ह्यू देतो.
ओके.
नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. जय साईराम आणि साईमय सकाळ सर्वांना. तर आम्ही आता सकाळचे 7:30 झालेत. ॲक्च्युली उठायला पण उशीर झाला, नेहमीप्रमाणे ती रेग्युलर सवय आहे, त्याच्यामुळे मग उठायला भरपूर उशीर होतो. होईल 2-3 दिवसात सवय, तोपर्यंत पोचू शिर्डीपर्यंत. चला तर मंडळी, भेटूया थोडंसं पुढे. तुम्ही आता बघू शकता पब्लिक आपला खाली झाला आहे आणि आपला भाऊ हर्षल आहे, करण आहे आणि वरुणदा आहे. आता आम्ही सगळे निघालो आहे, बाकीची आमची मंडळी थोडीशी पुढे गेलेत. गाठतो त्यांना आणि नाश्ता वगैरे करतो आणि मग थोडंसं पुढे. चला भेटूया आपण थोडंसं आस्ती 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 करत. आत्ता तर पहाट झाले. काय करण, ओम साईराम. आता तर पहाट झाले, अजून भरपूर पुढे जायचं आहे. आजचा पल्लासुद्धा खूप मोठा आहे. आणि हा वरुणदा आता माझ्या कॅमेराचा असा हँडल हू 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 होतोय, कारण आज थंडीमुळे थोडे कुडकुडत आहेत. थंडी भरपूर अशी म्हणता नाही येणार, भरपूर जास्त नाही म्हणता येणार, पण थंडी होती. आता आंघोळ झाली आहे, फ्रेश झालं म्हणून मग थंडी जास्त लागत नाही. तर चला मंडळी, भेटूया थोडंसं पुढे. मी येतोच. ओम साईराम. ओम साईराम भावांनो, वाजलेत सकाळचे 8. आम्ही नाश्त्याच्या स्पॉटपासून एक 4 ते 5 किलोमीटर पाठी आहोत आणि बाकीची मंडळी भरपूर पुढे गेलेली आहेत. आम्ही आता चौघजणच चालतोय. तर मंडळी, स्वर्गसुखाच्या प्रवासाचा आपला आजचा दुसरा दिवस, पहिला दिवस सरला. बघता बघता पदयात्रा कधी आली ते समजलं नाही. पदयात्रा चालू झाली, चालायला सुरुवात केली आणि शेवटी पहिला दिवस आपल्या वारीचा संपलाय. बरं पण वाटतं आणि वाईट पण त्याच गोष्टीचं वाटतं की अरे पुन्हा आता कालचा दिवस जो गेला त्या दिवसाची वाट आपल्याला पूर्ण वर्षभर पाहावी लागणार.
ठीक आहे, अजून आपल्या हातात 5 दिवस आहेत. 6व्या दिवशी आपली भेट बाबांशी होणार आहे. बाबांना तर भेटूच आपण. वर्षभर आपण त्या ज्या गोष्टीची वाट बघतो ते म्हणजे बाबांना कधी डोळे भरून बघतोय. ॲक्च्युली मी फक्त वर्षातनं एकदाच साईबाबांच्या शिर्डीला येतो, ते पण त्याला डोळे भरून फक्त पालखीत पाहण्यासाठी. बाकी वर्षभर आपला कधी योग येत नाही शिर्डीचा. कधी आलाच तर क्वचितच आलाच तर, नाही तर मग सहसा नाही. जॉब, घर आणि कॉल्स वगैरे कार्यक्रम, त्याच्यामुळे एवढा टाईम भेटत नाही सगळ्या गोष्टी करायसाठी. पण ठीक आहे, आम्ही खुश आहोत बाबांना पालखीत बघून दरवर्षाच्या या वारीत. तर मंडळी खरंच खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं की कालचा दिवस पाहण्यासाठी पुन्हा वर्षभर वाट बघणार, पण एक आतुरते बाबांना भेटण्याची. असं होतंच, प्रत्येक पदयात्रीचं एक स्वप्न असतं की कधी 7 दिवस सरतात आणि कधी बाबांना भेटतो. पण त्याचबरोबर असं पण असतं की हे 7 दिवस पुन्हा एका वर्षाने येणार. ठीक आहे, या गोष्टी येतच राहतात लाईफमध्ये. चला मंडळी, आपण माझं थोडंसं बोलतात ना की मन थोडंसं हे झालं की दिवस गेला, संपला, पुन्हा वर्षभर दिवसाची वाट बघणार. आता आपल्याकडे जे 4 दिवस आहेत, 5 दिवस आहेत, आपण त्याच्यातच मजा करू आणि त्याच्या वारीची मजा घेऊ. आणि ठीक आहे, ओम साईराम या नावातच ताकद आहे, बाकी काय नाही. हे नाव घेतल्यावरच अशी चालायची ऊर्जा येते आणि असे भरपूर पल्ले आपण आयुष्यामध्ये गाठतो. आणि हे तर एक 250-300 किलोमीटर. ठीक आहे, चला. बोलत ना की ते थकले जरी पाय माझे, वारीस तुझ्या येत राहीन, भेटीस तुझ्या येत राहीन, एक जन्म काय साई हजार जन्म तुझ्या वारीचा मी वारकरी राहीन. खरंच आहे ते. ही ओढ, ही आतुरता, ही उत्सुकता ही कधीच संपणार नाही, ही आणि कधीच न संपण्यासारखी सुद्धा आहे. हा खरंच स्वर्गसुखाचा प्रवास प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी करा, एकदा तरी भोगा. चला मंडळी, भेटूया थोडंसं पुढे नाश्त्याच्या स्पॉटला. आपली मंडळी पाटणे येत आहेत, ही बघा, आणि वरून तर थोडंसं पाठी राहिलं तोपर्यंत चला भेटूया आपण पुढे. ओम साईराम. आम्ही आता इथे नाश्ता करायला बसलोय. हे काहीतरी गावरान दिसतंय. काय बाबा, आणि माझी ऑर्डर आली आहे नेहमीप्रमाणे मसाला डोसा. ते बाकीचा जरासं काय खाल्लं ते दाखवू शकलं नाही घाई घाई. तिकडे मी जाताना दाखवतो, पापडी समोसा म्हणून इथंही भेटला आयटम, तो खाल्ला आम्ही. आता मसाला डोसाची वाट बघतोय, आणखीन यावा आणि मसाला डोसा सांगितला आणि करणनी इडली. चला तर मंडळी, खातो आणि तुम्हाला भेटतो. भावाची पण ऑर्डर आली आहे मसाला डोसा. आणि तू काय मागवलं रे?
इडली वडा.
इडली वडा. कालपासनं नाही, काल आम्ही नव्हता खाल्ला, आम्ही पावभाजी खाल्लेली. तो बा आला इडली वडा. नाही रे, दुसरा कोणतरी घेऊन गेला. अरे करण, वाट बघायला लागेल तुला. चल. कारण भावाचा इडली वडा आलाय. Enjoy enjoy bro. दादा सण आले तिकडे. हा बघा, भावाची बॅटिंग चालू आहे. हॅलो गाईज, नाश्ता करून आम्ही आता निघालोय आमच्या नाश्त्याच्या स्पॉटला, म्हणजेच मंडळाच्या नाश्त्याच्या स्पॉटला. आम्ही एक 15 ते 20 मिनिटात पोहोचू. भरपूर जास्त भूक लागली होती, सकाळी काय चहा वगैरे पिला नव्हता म्हणून नाश्ता इथंच केला. कसं आहे ते मोह आवरत नाही मसाला डोसा बघितला का, त्याच्यामुळे जिथं भेटेल तिथं खातो. पोचलो पोचलो, नाही पोचलो नाही पोचलो. काय भावा, काय भावा, बरोबर ना?
आपलीच पालखी.
पालखी आपलीच आहे. चला मंडळी, भेटूया आपण आपल्या नाश्त्याच्या स्पॉटला मंडळाच्या. तिकडे आपली पब्लिक भेटेल. आणि वरुणदा एवढा झपकन गेलाय ना चालत चालत 120च्या स्पीडला, त्याला राग आलाय बहुतेक, कारण मला असं वाटतं तो पाठी भरपूर राहिलेला.
राग आला त्याला.
आता आमच्या पण पायाने भरपूर त्रास झाला. ॲक्च्युली मागच्या वर्षीची गोष्ट सांगतो, याच पल्ल्यात म्हणजे शहापूरच्या म्हणजे नाश्त्याच्या अगोदर एवढा आमची हालत खराब झाली होती ना की सांगू शकत नाही. तुम्ही माझ्या पाठचा ब्लॉग बघितला असेल ना तर तुम्हाला समजेल दुसऱ्या दिवशी खालडीची वस्ती. कारण आता दुपारचा आपला हॉल्ट आहे हॉटेल टेक ऑफ. हॉटेल take ऑफचा च्या अगोदर एक हॉटेल लागतं, आम्ही तिथेच लास्ट टाईम पण थांबलेलो होतो आणि यावर्षी पण मला वाटतं तिथेच थांबू, कारण त्या हॉटेल टेक ऑफपर्यंत पोचता पोचत नाही. शहापूरमध्ये भरपूर टाईम होतो कारण तो रस्ता संपतच नाही. चला मंडळी, भेटूया. आज थोडंसं जास्त चालायचं आहे.
त्याच्यामुळे मला जास्त फुटेज दाखवता नाही येणार, कारण आमच्या पाठीपुढेच काय नाही तर मी तुम्हाला काय दाखवू काय. फक्त करण पाटील, हर्षल पाटील, Nik Madhavi, वरुण पाटील गेला झोप 120च्या स्पीडला रागात. चला भेटूया त्याला आपण आणि मग त्याची पण आपण बघूया त्याला काय प्रॉब्लेम झाला आहे, आमचा राग आलाय का. चला साईराम. फायनली आम्ही पोचलोय मंडळाच्या नाश्त्याजवळ. इकडे आपला मंडळाचा नाश्ता असतो, बघू शकता हे झेंडे लागलेत. हे बघा.
फक्त पाव पोळ्या संपल्या, भाजी चांगली झाली. आता दुसरा दिवस आहे ना, टाकताय ना?
नाश्त्याला पाव भाजी आहे. हा
घे, तुला पाव पाहिजे तेवढे घे.
बंधू भेटलेत प्रवीण.
या टेम्पोवाल्या मामांचीच हे करा.
आपला टेम्पो पण इथेच थांबलाय आणि ह्या सगळ्यांनी ब्लॅक कलरचा ड्रेस एक एक घातलाय तो बघा. सगळ्यांनी सेम झिपर घातले तर वाटतं, ब्लॅक ब्लॅक. हां काय भेटलाय दर्पणदा. हा बघा आज इथे नाश्ता करायला बसलाय. ओम साईराम. सो मंडळी आम्ही आता निघालोय आपल्या नाश्त्याच्या स्पॉटवरून. पब्लिक बसलाय आणि बाकीचे सगळेजण गेलेत, पूर्ण मैदान खाली आहे. आपलं नाना तिकडे बसलेत, सचिन नाना, आज नाश्ता वाटप करायसाठी. तुम्ही पाहिलंच असेल मगाशच्या व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी आपण भेटूया आपल्या वरुणदाकडे जाऊन. त्याला राग आलाय तर तो एक मिनिट हा. मला बोलतो तुम्ही मला टाकून गेले. ॲक्च्युली त्याला टाकून नाही गेलो आम्ही. आस्ते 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 आपली स्पीड वाढत गेली, वाढत गेली, वाढत गेली. मग बघतोय पाठी तर तो अचानक गायब झाला. म्हणून आम्ही थांबलो नाश्ता करायला इथं. तर तो आला, बोलतो मी चाललो, माझे पाय दुखतायत, गेला. आता थांबलाय पुढे, त्याला कसं कसं फोनवर मनवलंय. तर पुढच्या हॉटेलला मला वाटतं सवाई हॉटेलला थांबलाय तो. तर चला मंडळी त्याला भेटूया, बघूया नक्की त्याला काय झालंय. एन्जॉय तोपर्यंत. मध्ये आता आगमन झालंय वरुण पाटील यांचं. आता दादा आम्हाला टाकून जातो आजकाल, सोडून जातो, काय फायदा नाही. आम्ही आमच्यात वडीलधारा माणूस तो आहे आणि आम्हाला टाकून तो जातो सरळ सरळ. काय आता बोलायचं.
काय भावा, काय बोलायचं तुला?
अहो, फोन करून तरी सांगायचं ना, मी नाश्ता करतो थांबलो नाही.
सायलेन्स, एकदम सायलेन्स. चला तर मंडळी, फायनली आपला वरुण पाटील आलेला आहे. आता आपण भेटूया. हे स्प्राईट, हा सोडा आणि हा लिंबू, बस काम फिट.
लिंबू. ग्लास
आणि ही गलास.
आणि बॉटल.
हा आता दाखवलं ना बॉटल.
ती नाही दुसरी.
हा नाही बाबा, शिव शिव शिव. चला, ओम साईराम. तो गाईज, आम्ही आता निघालोय स्प्राईट वगैरे सर्व पिऊन, कारण प्यास भरपूर लागली होती. सो मंडळी, आता भेटूया आपण डायरेक्टली शहापूरला. जेवणाचा स्पॉट कारण भरपूर लांब आहे हॉटेल टेक ऑफ. पहिला शहापूर येईल, मग शहापूरमधनं आतमध्ये गेल्यावरच मी तुम्हाला दाखवेन. चला मंडळी, आता खरं सांगतो, पायांची हालत खूप खराब आहे. दरवर्षी आज गेले 15 वर्ष चप्पल नाही घालत मी. मागच्या वर्षी पण मी तिसऱ्या दिवशी, सॉरी आजच्याच दिवसाला मी चप्पल घातली होती दुपारच्या स्पॉटला. म्हणून मी यावर्षी कुठलाही रिस्क न घेता पहिल्याच दिवशी चप्पल घातले. आणि आता खरं सांगतो, पायाच्या पोटऱ्या तर दुखायला लागल्यात, काप्स वगैरे दुखायला लागलेत, चालवत नाही. ठीक आहे, आजचा दिवसच फक्त ही तकलीफ आहे, उद्यापासून होईल मला वाटतं रेग्युलर सर्व व्यवस्थित. चला मंडळी, भेटूया आपण थोडंसं पुढे, तोपर्यंत ओम साईराम. सो आता आम्ही गाईज अर्ध्या रोडपर्यंत आलो. बघू शकता माझ्यापाठी दादा नाही भेटलेत, हा रवी भाऊ आहे. हे जेवढे आम्ही पाठी थांबलोय सगळ्यांची हालत खराब झाली आहे. आमच्या पाठीवर भरपूर पब्लिक आहे आज. ह्याच्या आधी असं कधी नव्हतं, भरपूर त्रास झाला यावर्षी, कारण ऊन पण तेवढंच पडतं. सो मंडळी चला भेटूया आपण आता डायरेक्ट आपल्या जेवणाच्या स्पॉटला. तोपर्यंत ओम साईराम. सो मंडळी, आपल्याला भेटलाय आपला दादा विशाल दा.
विशाल थांब दिसू दे.
दादा ओम साईराम. दादा खूप ॲक्च्युली लेट निघाला होता, त्याच्यामुळे कालपासून दिसला नाही, आज दिसलाय. चला मंडळी, भेटूया आपण जेवणाच्या स्पॉटला. ओम साईराम. ओम साईराम. नारळ पाणी वगैरे पिऊन आता आम्ही इथून चाललोय. हे एवढं सगळं घेतलंय, वरुणदा खाणार आहे ते.
तीन एक पायनॅपल 80.
सो गाईज, आम्ही आता फळं वगैरे खाऊन निघालोय. वाजले दुपारचे 2:10, 2:10, दुपारचे 2:10 वाजलेत. सो मला वाटतं आम्ही एखाद तासात पोचू. आम्ही शहापूर गावातनं न जाता आम्ही हायवे चूज केला आहे, कारण मग आतमधनं भरपूर पब्लिक, मग जायला वगैरे चालायला त्रास होतो. तर मंडळी चला आता टेक ऑफला तर नाही जाणार आहोत आम्ही, त्याच्या अगोदर जे हॉटेल आहे तिथंच थांबू, आराम वगैरे करायला भेटेल. टेक ऑफला काय आराम करायला भेटत नाही, सगळं ऊन असतं चार साईडला आणि भरपूर पब्लिक असतं, म्हणजे ते झोपायला भेटत नाही. मग जरा आता आरामाची गरज आहे, हालत खराब झाले. सो मंडळी चला आता भेटूया थोड्या वेळातच आपण त्या हॉटेलवर. आता मी जरा चाल घेतो, जसं 120 स्पीडला वरून पाटील मग अशा 120 स्पीडला गेला होता, तसा मी पण आता 120 असा झुंकन जातो. बघू आता जातात झालं तर इथं झाले तर आता टॉक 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 करत चालतं. चला ओम साईराम. फायनली आम्ही आता पोचलोय हॉटेल राजकिरण, म्हणजेच आपल्या दुपारच्या जेवणाचा स्पॉट, म्हणजे आमचा मंडळाचा स्पॉट. हॉटेल टेक ऑफ पुढे आहे, पण आपल्या तेवढी आता कॅपॅसिटी नाही पुढे जाण्याची. सो मंडळी आम्ही आता आलो आहे हॉटेल राजकिरणला आणि आम्ही आता इथंच झोपणार आहेत आणि इथंच जेवणार आहेत. जे काय करायचं ते इथंच करणार आहेत. चला तर मंडळी भेटूया आपण डायरेक्टली उठल्यावर. बघू मी जर जेवणाचा फोटो वगैरे टाकला तर टाकेन. चला ओम साईराम. नमस्कार मंडळी, साईमय संध्याकाळ. आम्ही आता निघालोय पुढच्या पल्ल्यासाठी, म्हणजेच आजचा रात्रीचा पल्ला आहे खर्डी येथे. म्हणजेच आम्ही आता जाणार आहोत खर्डीला. सो इथे आता आम्ही आटगावला आहोत. तुम्ही बघू शकता आमचा टेम्पो आहे आणि आता कॅब वगैरे सगळं ठेवतो मी गाडीमध्ये. चला तुम्हाला थोड्या वेळात लगेच भेटतो.
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईंची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी, लाड लाड करून मला नेला शिर्डीला साईनी.
संध्याकाळ भावांनो, आज स्वर्गसुखाच्या प्रवासाचा आपला दुसरा दिवस पण संपणार आहे. संध्याकाळ झाली आहे ऑलमोस्ट आणि रात्र लवकरच आज, म्हणजे माहीत नाही का, पण रात्र आजकाल खूप लवकर होते. आणि आता वाजले संध्याकाळचे 6:15. बघूया आपण कुठपर्यंत पोहोचतो पटापट पटापट, कारण रात्रीचा पल्ला खूप मोठा आहे. आटगाव ते खर्डी माहिती असेल सर्वांनाच. विटाव्याची पालखी दरवर्षी याच रूटला जाते, याच स्पॉटला थांबते. चला तर मंडळी आपण भेटूया आता आपण डायरेक्टली दर्ग्यामध्ये. पीर गैबन शाह बाबाचा दर्गा आहे. लास्ट टाइम पण मी आपल्या ब्लॉगमध्ये दाखवला होता. तर लास्ट टाइम कोणीच नव्हतं जास्त, त्यासोबत आपल्यासोबत चालत आहेत भरपूर जण आहेत. आणखीन आपली पब्लिक थोडीशी पाठी पण आहे. मजा करतोय पण थोडासा प्रॉब्लेम पण होतोय. बघा सगळ्यांचे पाय आज भरलेत. आज दुसरा दिवस आहे. ॲक्च्युली दुसरा दिवस असाच असतो नेहमी दरवर्षीचा. मला वाटतं उद्यापासून होईल सर्व रेग्युलर, मी जसं बोललो होतो.
दुसरा दिवस असा उगवतो म्हणजेच कसारा घाट, सगळ्यांना माहिती असतं कसारा घाट, घाटनदेवी, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. चला तर मंडळी, भेटूया आपण थोड्याच वेळात, कारण आता काळोख होणार आहे आणि जास्त मी काळोखामध्ये बाजूला म्हणजे गाडी जातात, त्याच्यामुळे जास्त ब्लॉगिंग करू शकत नाही. थोडं थोडं जसं दाखवता येईल तसं मी तुम्हाला दाखवेलच. चला, ओम साईराम, ओम साईराम भावानो. आता आपण पोहोचलो आटगावच्या पुढे, म्हणजेच आपला पीर गैबनशाह बाबा दर्गाजवळ. तुम्हाला माहिती असेल दरवर्षी आपण या दर्ग्यात येतो, आपली पालखी इथेच थांबते चहा नाश्त्यासाठी. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे कमळगावमधलं पीर गैबनशाह बाबा दर्गा आहे. सो मंडळी, तुम्हाला मी आतमचं दर्शन घडवतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. मंडळी, आपण आता आलो आहोत पीर गैबनशाह बाबा दर्ग्यामध्ये. सर्वांनी दर्शन घ्या. सबका मालिक एक. ओम साईराम, जय जय साईराम. तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे जो दर्गा आहे, गेली वर्षानुवर्ष म्हणजे आता 26वं वर्ष आहे. आपण इथे दरवर्षी थांबतो चहा नाश्त्याच्या स्पॉटसाठी, म्हणजे इथे चहा वगैरे मिळतो आपल्याला. आणि भरपूर वर्ष झाली, म्हणजे एक 26 वर्ष आपण मी तर 15 वर्ष झाली मला, हे 15 वर्ष माझं वारीचं. मी 2007पासून पदयात्रा करतो आहे. ते सगळ्यांना माहिती असेल, मागच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं होतं. आणि हा वरुणदाला 20 वर्ष झाली, 2003पासून पदयात्रा करतो. सो मंडळी, चला तर आपण भेटूया थोडंसं पुढे, कारण आता भरपूर रस्त्याला काळोख आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही येत नाही आहे. आता आपण डायरेक्टली ब्लॉग एडिट करूया, रात्री तिथे पोहोचल्यानंतर ब्लॉग एडिट करूया. मी ब्लॉग आजच अपलोड करेन रात्रीच. तुम्ही आता बघताय म्हणजे ब्लॉग अपलोड झाला असेल, तुम्ही थंबनेल बघूनच आला आहात. तर चला मंडळी, भेटूया थोडंसं पुढे, कारण आता चहा वगैरे मगाशी पिला, पण मोबाईल चार्जिंगला लावलेला, त्याच्यामुळे मी कदा तो दाखवला नाही. आणि आता आपण डायरेक्टली जाऊया एक स्पॉट आपला, म्हणजे एक आपला पब्लिक थांबला थोडासा पुढच्या हॉटेलवर, तर आपण तिकडे भेटूया. नसेल थांबला तर आपण डायरेक्ट कुठे, खर्डी, आपला जो रात्रीची वस्ती आहे खर्डी, त्या तिथं पोहोचूया. मी सांगेन नक्की किती वाजले. आता किती वाजलेत?
8:35 म्हणजेच ऑलमोस्ट 9 वाजलेत. 8:54 झालेत, 9 वाजलेत. पोचता पोचता मला वाटतं 10:30 10:45 होणार आपल्याला. चला तर मंडळी, भेटूया आपण डायरेक्ट आपल्या रात्रीच्या वस्तीला खार्डीला. ओम साईराम. सो गाईज, फायनली आम्ही आता पोहोचलोय हॉटेल तुलिप, म्हणजेच आपली वस्ती आहे रात्रीची आजची खार्डी गावात. म्हणजे खार्डीचा हा रोड आहे, तिथंही बघा टेंट लागलेले दिसत आहेत. आपली गाडी, झेंडा वगैरे सगळे लागले. चला तर मंडळी, भेटूया थोडंसं पुढे, जेवतो आणि मग आपण हा ब्लॉग क्लोज करू आणि मग रात्रीच मी अपलोड करेन. चला, ओम साईराम. सो आज आम्ही जेवतोय. भात आहे, ह्याच्यात डाळ आहे, मी नंतर सांगेन मी आता वाजले किती ते. ह्याच्यात कसले वाटाण्याची भाजी आहे आणि ह्याच्यात मटकीची भाजी आहे. ही बघा मटकीची भाजी आहे. पापड ऑलमोस्ट संपलेत, कारण आता वाजलेत रात्रीचे किती वाजलेत?
किती वाजले रे?
किती वाजले रात्रीचे बोला फटाफट. ऐक,
12 वाजले, 12.
12 एक्झॅक्ट, एक्झॅक्ट 12 वाजले. त्याच्यामुळे जे अवेलेबल आहे ते आता खावंच लागेल. चला तर मंडळी, आम्ही जेवतो आणि मग आपण ब्लॉग क्लोज करू. चला, ओम साईराम. या मंडळी जेवायला. लोणचा भेटेल का लोणचा? बाप रे, भावानी भाजी बघ उठलेली मटकीची. ले भाई, मुडी आहे ब्रो.
डब्बे कसले?
करण ब्रो मुडी आहे.
उडू का?
कसले डब्यात काय माहिती नाही. चला जेवतो आणि मग भेटतो.
उडू का? उडू का नाही?
चला तर मंडळी, ओम साईराम, शुभरात्री. आणि आजचा ब्लॉग मी इथेच क्लोज करतो. भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजेच आपल्या स्वर्गसुखाच्या प्रवासाचा तिसरा दिवस. आता हा आपला दुसरा दिवस संपला आहे, उद्या तिसरा दिवस चालू होईल. तर मंडळी चला, शुभरात्री पुन्हा एकदा. ओम साईराम.